G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथे किरकोळ वादामधून थेट गोळीबार करण्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी वैभव सुभाष चौधरी आणि साई संजय मादने, राहणार काष्टी, असे गोळीबार करणाऱ्यांची या ठिकाणी नावे आहेत आणि त्यांच्यावर श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी सायंकाळी वैभव चौधरी, साई मदने आणि अनोळखी व्यक्ती काष्टी येथे एका हॉटेलमध्ये गेले. यावेळी अनोळखी चार व्यक्तींनी तिघांनी दारूच्या बाटल्या फोडल्या आणि साई मदने याने हॉटेलच्या पार्किंगमध्ये लावलेल्या कारमधून गावठी कट्टा आणला. तो गावठी कट्टा घेऊन वैभव चौधरी यांनी चार अनोळखी व्यक्तींच्या दिशेने जीवे मारण्याच्या उद्देशाने फायर केले. आपण हे चित्रात पाहू शकतो. CCTV कॅमेऱ्यामध्ये हे सर्व झाले. मी काष्टीचा डॉन आहे, माझ्या खिशात पोलीस आहे, माझं कोणी वाकडं करू शकत नाहीत, असे उद्गार देखील यावेळी फायर करताना त्यांनी काढलेले आहेत. या प्रकरणी श्रीगोंदा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला असून या संदर्भात कुणीही तक्रार द्यावी, आपण आणखीन गुन्हे दाखल करू, असा इशारा पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी दिला आहे. दरम्यान श्रीगोंद्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना घडत असल्याचं देखील पाहावयास मिळत आहे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.